हर खबर तुझ्यासाठी, हर वात आमच्या हाती. रोज नवनवीन बातमी घेऊन येतो आमच्या news channel digital Adivasi portal हातो.
नमस्कार, डिजिटल आदिवासी पोर्टलवर पुन्हा ॲपल स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
नंदनगरीतील पंचरत्न बालक्रांतीवीरांनी नऊ सप्टेंबर एकोणीसशे बेचाळीस आजच्या दिवशी आपल्या प्राणांची आहुती दिली. शिरीष कुमारसह अन्य चार बालक्रांतिकारकांनी स्वराज्यासाठी दिलेलं महान बलिदान भारतीय स्वातंत्र्यलढ्याच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी कोरलं गेलं. म्हणून हा दिवस शहीद दिन म्हणून मानला जातो. शिरपूर तालुक्यातील शेमल्या गावाचे वीर सुपुत्र, भारतीय लष्करातील जवान दिनेश तुफान पावरा यांना लडाखच्या कठीण परिस्थितीत कर्तव्य बजावत असताना सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी वीरमरण आले. स्व दिनेश तुफान पावरा यांच्या बलिदानाने संपूर्ण जिल्हा शोकाकुल झाला आहे. त्यांचे हे बलिदान देशाच्या सुरक्षेसाठी अर्पण केलेले सर्वोच्च योगदान आहे. नंदुरबार जिल्हाधिकारी डॉक्टर मित्ताली सेठी यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रस्ता सुरक्षा आढावा बैठक घेण्यात आली. प्रकाशा येथील तापी पूल पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण करणार. गोमाई नदीवरील पूल तातडीने पूर्ण करण्याचे आदेश. तापी व गोमाई पूल प्रगतीचा आढावा दर सोमवारी घेतला जाईल. एन एच फिफ्टी थ्रीचे दुरुस्ती काम पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण करण्यात येईल. धुळे चौफुळी व करण चौफुली उड्डाण पूल कामे डिसेंबर अखेर सुरू होणार. या आढावा बैठकीस संबंधित विभागांचे अधिकारी उपस्थित होते. या निर्णयांमुळे जिल्ह्यातील रस्ते व पूल कामांना गती मिळून सुरक्षित वाहतूक व्यवस्था अधिक सक्षम होणार आहे. चौगाव नदी परिसरात नागरिकांसाठी खबरदारीची सूचना. मागील काही दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे चौगाव नदीचा जलप्रवाह प्रचंड वाढला आहे. त्यामुळे नदीच्या पुलांवरून आणि काठावरून पाणी पाहण्यासाठी जाणाऱ्या नागरिकांनी अत्यंत खबरदारी बाळगावी, असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. आधुनिक काळात कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच ए आय सर्व क्षेत्रात प्रभावीपणे वापरली जात आहे. तळोदा तालुक्यातील शिक्षक व विद्यार्थी या प्रवाहात मागे राहतील असे नाही. माननीय जिल्हाधिकारी डॉक्टर मित्ताली सेठी, मुख्य कार्यकारी अधिकारी श्री नमन गोयल व शिक्षणाधिकारी श्री भानुदास रोकडे यांच्या प्रेरणेतून गटशिक्षणाधिकारी श्री शेखर धनगर, विस्तार अधिकारी श्री वसंत जाधव व श्री ज्ञानदेव केदार यांच्या मार्गदर्शनाखाली तळोदा तालुक्यातील दलेलपूर, कढेल, धवळी विहीर, मालदा, मोदलपाडा, तरहावत या प्राथमिक शाळांमध्ये एआयचा वापर सुरू करण्यात आला आहे. प्रकाशा नंदुरबार रस्त्यावरील समशेरपूर जवळील कारखान्याजवळ भरधाव वेगाने जाणाऱ्या कार दुचाकीमध्ये धडक झाल्याने घडलेल्या अपघातात एकजण गंभीर जखमी झाला आहे. या प्रकरणी स्कॉर्पिओ चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
शहादा तालुक्यातील कुढावत, भुते, आकसपूर यासह अनेक भागात शनिवार सकाळपासून सुरू झाल्याने त्या परिसरात शेतात गुडघ्यावर पाणी आहे. नदी नाल्यात पाणी आल्याने भुते आकसपूर गावालगत असलेल्या नाल्यात पाणी असताना एका वाहन चालकाने वाहन नेण्याचा प्रयत्न केला असता सदर वाहन पाण्याच्या वाढत्या प्रवाहामुळे वाहू लागले. वाहनचालक स्वतःचा जीव वाचवण्यात यशस्वी झाला, मात्र वाहनात भरलेल्या किराणा मालाचे पूर्णतः नुकसान झाले. तळोदा तालुक्यातील चार रुग्णांवर यशस्वी शस्त्रक्रिया करण्यात आली. दोन रुग्णांवर गाठींची तर दोन जणांवर हायड्रोसिल शस्त्रक्रिया पार पडली. या शस्त्रक्रियेसाठी कलावती फाउंडेशन रुग्ण सहायता केंद्राने घेतलेल्या पुढाकाराला यश आले आहे. चारही रुग्णांवर यशस्वी शस्त्रक्रिया झाल्यानंतर आमदार राजेश पाडवी यांनी रुग्णांची भेट घेऊन विचारपूस करीत धीर दिला. नंदुरबार तालुक्यातील कोळदा येथील डॉक्टर हेडगेवार सेवा समिती कृषी विज्ञान केंद्रामार्फत या मुक्त कृषी शिक्षण केंद्र सत्राचा शुभारंभ करण्यात आला. ईद ई मिलाद निमित्त मुस्लिम समाजाच्या वतीने नंदुरबार शहरात जुलूस काढण्यात आली होती.
गावची गमत, शेतीची वात, सूर्याची तेज, पावसाची बात, जीवनाच्या प्रतिबिंब आम्ही कधो.
आवाज आमचा, आवाज तुझा.
एक सुरतने एक व्हायचे आम्ही आदिवासी पोर्टल.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital aadivasi portalला सबस्क्राईब करून घ्या.